नमस्कार मित्रांनो, माझं नाव मनीष नाचरे. मी तुमचं स्वागत करतो मी कोकणी कोंडवाडकर या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल, गावी आलो आहे, गावच्या घरी. हे बघा, इकडं आर्या आहे आणि इकडं पावसाचं पाणी आतमध्ये जातं म्हणून काक पप्पानी कागद मारलाय. आणि पाऊस एकदा का सुरू झाला का भाजी पेरायला, भाजी ठोकायला सुरुवात होते कोकणात. इकडं भेंड्याचं रोपटं आलंय वरती आणि माडांना असा पुराण घातलाय पप्पाने. इकडं गुलाबाचं झाड आहे, गुलाबाची फुलं पण आलेत. आणि इकडं नारळाला नारळ लागलेत. पूर्ण असे बागसाय केले पप्पानी. इकडं छोटी पोपलीची झाड आहेत आणि इकडं व्हाईट मिरचीचं रोपटं आहे. हे बघा, व्हाईट मिरची आणि अननसचं झाड आहे इथं. अजून बागसाय केली ती तुम्हाला दाखवतो आहे. आणि इकडं कारला, कारल्याचं बी पेरलाय. कोंबडी हिसकू नयेत म्हणून वाटला पिंजरा बनवून ठेवलाय. अजून खाली बागसाय केले ती तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडे भेंड्या लावलेत आणि हे कारल्याचं बी आलंय आता, रुजले वरती आलंय. इकडं फणसाचं झाड आहे, एकदा पण अजून फणस आलेच नाही फणसावर. कापा आहे का बारका आहे काय माहित नाही. चला मित्रांनो, आता चाललोय मराठी शाळेत आणि हायस्कूलवरती. माझ्यासोबत काकांच्या मुली आहेत दोघी जणी, आर्या आणि बावा. शाळेत चाललोय, जरा फिरून येतो. पर्याला पाणी आला होता काय? हा
हा काय हा
हाय.
मग
इथे एक विहीर आहे आमच्या वाडीची, ती देखील तुम्हाला दाखवतो. एकोणीसशे पंच्याऐंशी साली विहीर बांधली होती आमच्या वाडकरांनी, दाखवतो तुम्हाला. आणि इथं गेट आहे, तीन गेट आहेत, हा तिसरा गेट आहे. हा बघ. आणि हा गेट कोंडवाडी महिला मंडळ व नाच मंडळ मुली यांनी बांधला आहे. हे बघा, इकडं पर्याला पाणी आलाय, इकडं पेरं पण झालेत. हे बघा, इकडं विहीर आहे, पाणी भरले बघा किती. विहीर बांधायला चिपळूणवरून माणसं आली होती. चला जाऊया आता शाळेत. तर पुढे जाऊन पाकाडी चढायची आहे. इकडून आपण पालखी देखील गावच्या देवाची घेऊन गेलो होतो. वरती एक आमच्या वाडीतलं घर आहे. शिमग्याच्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल, पालखी इकडून घेऊन गेलेलो होतो. तर शाळेजवळ आता आलोय. इकडे किचन शेड आहे आणि ही आमच्या गावची मराठी शाळा. तर सुट्टी असल्यामुळं शाळा बंद आहे. सोळा तारखेपासून वाटतो चालू होणार आहे. इकडं पावसा पक्षी ओरडतोय आणि असं पूर्ण मैदान आहे. आणि हे आमच्या पन्हाळच्या गावाची शान आहे. ग्रामदेवतेची पालखी इथं बसते.
सकाळी होम लागल्याच्या नंतर पालखी सानेवर आणून बसवतात इथे. पहिले इथं होम लागल्यानंतर नाचवतात मैदानात, नंतर मग इथं आणून बसवतात. एक दोन दिवस इथे बैठी असते. आणि इकडं रात्री तमाशा होतो गावचा मोठा, त्यासाठी स्टेज आहे. हे बघा. चला आता आम्ही चाललोय हायस्कूलवर. आणि इकडं चेतनदा आणि अमोलदाचं घर आहे, आमच्याच वाडीतलं आहे. लॉकडाऊनमध्ये इकडे येऊन आम्ही भरपूर पार्ट्या केल्या, चिकन भजी. सात वाजले का डायरेक्ट संध्याकाळच्या इकडे वरती यायचो टाइमपासला. हे बघ. इकडं गायरी आहे. आमच्याकडे तर यांना गायऱ्या बोलतात, तुमच्या काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा. पक्ष्यांचा निस्ता चिवचिवाट आवाज ऐकायला येतोय. हा इकडं गावचा होम लागतो. मित्रांनो आता आलोय हायस्कूल जवळ. हे बघा, हे आमचं हायस्कूल. इकडं आठवीचा वर्ग आहे, इकडं नववीचा, दहावीचा आणि इकडं स्टाफ रूम आहे आणि इकडं ऑफिस आहे, कार्यालय. आणि हे संपूर्ण मैदान.
मित्रांनो पाऊस आलाय, या साईडला पाऊस लागतोय, तिकडे थोडा कमी आहे. आणि आम्ही पण आता थांबलोय पाऊस आलाय म्हणून. हे बघा, पावसाने आता सुरुवात केला आहे. हे इकडं चप्पल ठेवायला स्टँड बनवलाय. पाऊस लागतोय. मित्रांनो इकडे लाजालू आहे, हे बघा हात लावला का पानं एकदम मिटून घेते. मित्रांनो आता निघालोय घरी जायला. हे बघा मित्रांनो मगाशी आहे ना आपण वरतून गेलो होतो तिकडून पाकाडीन, आणि हायस्कूलवरून खाली उतरून आता परत विहिरीजवळ आलोय. आणि या विहिरीसाठी आम्हाला आमच्याच गावातील फणसवाडीतील गोविंद बागणे यांनी विनामूल्य जागा दिली होती. ही पूर्ण त्यांची जागा आहे शेतीची, आणि विहिरीसाठी आम्हाला त्यांनी जागा दिली होती विनामूल्य.
गेला आतमध्ये गेला.
तर आलोय परत आपल्या गेटजवळ. कोण आहे
खेकडा फुलेला दिसतो. ये आतमध्ये काय आता.
मित्रांनो? जेवलो आणि आता आलोय मालवाडीमध्ये. सिमेंटची गाडी आली, मंदिराचं काम चालू आहे इथे, घेऊन जायचं आहे वरती.
काय काय काय
अजून एकदम द्या वर. एकदम द्या.
बरं वरण देत जा.
जा वर जा, हातान तरी वडा जा.
जा पाटील. ए इकडे घेऊन आमच्या आमच्या डोक्यावरती देत जा.
हा, असं इकडे घेऊन
या दोघं तिकडे घेऊन पटकन होईल.
जा जा, माणसं दोघं जण जा.
एक एक गोणी वळत डोक्यावर द्या आमच्या.
कामाला जायला.
हो. ये. ये, या वर.
ए, आम्ही मोकलो.
होतं वर. धरायचं ना आणायला खाली.
ते खेळता खेळता येते फक्त धना धना धना.
सिमेंटच्या पिशव्या आता उतरून झाल्या गाडीतून आणि आता आम्ही चाललोय सांसुर्यावरती फिरायला. चला हे बघा आमच्या वडील पोरं, अमय आहे, सूरज आहे, रोहन आहे, अभिषेक आहे आणि ऋषभ आहे. इकडं जेसीबी आलाय. आमच्याच वाडीतल्या एका माणसाचं इथं घर बनतंय, काम चालू आहे घराचं. आणि आता आम्ही निघालोय सांसुर्यावरती. आणि हा इकडं रस्ता गेलाय तो आमच्या शेताकडे जातो केला. हा बघा इकडं करवंद खातोय, कोकणचा रानमेवा.
गोड आहे.
हे बघा किती करवंद आहे. आता आम्ही आलोय मावलातल्या साईडला. आमचा मावलातला गेट आहे, दोन नंबर गेट.
आज लागलं सकाळी. अरे पण दिवसा कुठं लागतोय?
अहो, इतकं मोठं आहे.
सकाळी लागला. अरे आता लागतोय.
टाकून.
इकडं सायाची पानं खुटतात, ऊन लागायला लागलाय ना.
आता बरा वाटला रे.
हा हा, मोठा नेला झाले.
मित्रांनो हा रोड आहे ना दापोली तालुक्यातील भडवले गावामधला आहे. तिथून आता भडवले गाव चालू आहे आणि खेड तालुक्याचं आमचं Panhalaje गाव हे शेवटचं टोक आहे.
काय दोनच आपल्या ना.
तर आम्हाला दापोली पण बोलायला गेला तर जवळ आहे, खेड पण जवळ आहे. आणि तिकडं खाडी आहे ना, त्या खाडीच्या पलीकडे चिपळूण गुहागर. हे बघा, इथून भडवले गाव दोन किलोमीटर आहे. भरपूर ऊन लागतोय, दमाय झालाय.
हे इथं बस त्या आंब्याखाली. सुरतदा, सुरतदा, आंब्याखाली बस.
चल वरतून
इकडं आहे ना वाशिष्ठी नदी आहे.
सुरज चल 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 गप.
आता आलोय आम्ही सांसुऱ्यामध्ये. लॉकडाऊनमध्ये इथं पण भरपूर मजा केली होती. इकडं गुरं वगैरे चरवाय घेऊन यायचो आम्ही. तिकडं ही घरं दिसत आहेत, तिकडं चिवेली गाव आहे, तिथून मग चिपळूणला आम्ही जातो. नजारा बघा. आणि इकडं शेती आहे, सगळ्यांची शेती करतात. आमचं देखील इथं शेत आहे. इकडं आंबे पाडतायत हे. हे आमच्या वाडीची मागची साईट आहे मावलातली. इथून आता घरं चालू झाले. मित्रांनो, आज ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला बाय.